डॉक्टर महेश चोप्रा यांनी वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातून पीएच डीची पदवी संपादन केली. ही एक उल्लेखनीय शैक्षणिक घडामोड ठरली आहे. त्यांनी इंग्रजी विषयात Exploration of Spiritual Elements in Sri Aurobindo's Sonnets या विषयावर संशोधन केलंय. या प्रबंधात त्यांनी अरविंद यांच्या सॉनेटमधील आध्यात्मिक विचारांचा अभ्यास केलाय. ही प्रक्रिया केवळ साहित्यिक नव्हे, तर वैचारिक आणि आत्मिक शोध घेणारी होती. या विषयाच्या निवडीतून त्यांच्या वैचारिक रसिकतेचा आणि गहनतेचा प्रत्यय आपल्याला येतो. डॉक्टर चोप्रा सध्या डीएव्ही सीएमसी नवी दिल्लीचे डायरेक्टर आणि डीएव्ही संस्था सोलापूरचे स्थानिक सचिव म्हणून कार्यरत आहेत. संस्थेच्या शैक्षणिक आणि प्रशासकीय कामकाजात त्यांचा सहभाग सातत्यपूर्ण राहिला आहे. संस्थेच्या आर्थिक आणि सामाजिक दृष्टीनंही त्यांनी जबाबदारीनं भूमिका बजावली आहे. शाळेतील विद्यार्थ्यांपासून ते शिक्षक आणि पालकांपर्यंत सर्वांशी संवाद ठेवत त्यांनी संस्थेच्या कार्याला एक मानवकेंद्रित दिशा दिली आहे. या यशामुळं शिक्षण आणि वयाचं नातं नव्यानं अधोरेखित झालं आहे. अभ्यासासाठी वयोमर्यादा नसते हे त्यांनी आपल्या कृतीतून दाखवून दिलं आहे. यावेळी दयानंद संस्थेतील प्राचार्य, सर्व प्राध्यापक आणि कर्मचाऱ्यांच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला.